वाव, किती छान वाटतं ना इथे.
हो ना.
फोटो काढूया इथं.
चल ना, चल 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 उतर.
छान खूप छान आहे. या, माझे फोटो घेताय?
हो हो घेतो.
इथे. हा,
एक मिनिट थांब.
या पटकन.
थांब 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 थांब, घेतो. हा, तशी थांबा, गॉगल लाव, गॉगल लाव.
होतंय?
वाव, थांब.
पाऊस पण आहे ना, खूप छान आहे आज खरंच.
हो ना, असं क्लायमेट आपल्याला भेटतच नाही ना.
अशी
या साईडला बघ, या साईडला थांब तिथेच. ओके.
काय छान आहे ना क्लायमेट खरंच.
हो ना, खूपच छान.
थंड हवेमध्ये मला खूप छान वाटतं पाऊस पण.
चल ना, एक सेल्फी घेऊ. हा, वाव, किती छान आहे ना.
येस.
चल ना त्या तिकडे, चल ना खाली चल. चल तिकडे. बघ बघा.
हो.
ए, एक असं एक फोटो घेऊ ना.
हो.
ए, सांभाळ जरा.
नाही, ठीक आहे. मी सेल्फी. वा
हा, सेल्फी घेऊ. हे बघ.
वाव, खूप छान आले ना.
हो.
किती छान आले ना.
ए! काय चालू रे?
काय नाही, काय नाही, काय नाही, फक्त फोटो काढत होतो.
हा? कुठे कुठे फोटो?
हे बघा ना, हे बघा, फोटोज काढत होतो.
हे असले नखरे करायला आला का रे? हा,
नाही साहेब, नाही.
चल, ते काय पाकेटमध्ये काय ते ते पाकेट
हे पाकिटमध्ये काय नाही, हे घ्या, हे पैसे घ्या जरा.
आणि इकडे ते
हे तू नको काय बोलू,
राहू दे, राहू दे,
ए चिमणे, लय टिव टिव करू नको.
काय नको बोलू तू, काय नको बोलू तू.
घे तुझा पाकेट, चल.
जाऊ दे आम्हाला आता, जाऊ
साहेब माफ करा आम्हाला, जाऊ द्या आम्हाला.
जायचं इथून.
दे.
चल चल चल, लवकर चल.
चला, संध्याकाळचं नियोजन राहतं.
हा जायचं, थांब ना, मी पोलिसांना सांगतो.
जायचं का आपण इथं? नको, ते गुंडे कसले होते डेंजर बापरे.
अगं असू देत ना, जे आज आपल्या बरोबर झाले हे दुसऱ्या कोणाबरोबर पण होऊ शकतं.
हा फोन करतोस का मग?
हा मी पोलिसांना फोन करून सांगणारच.
ठीक आहे कर. बापरे, कसले डेंजर होते ते लोक,
हा, कोणाचा फोन?
हॅलो,
हॅलो,
हा पोलीस स्टेशन,
कोण बोलतंय?
मी रोहित बोलतोय. माझ्याकडे ना आता एक माझ्याबरोबर असा एक इन्सिडेंट झालाय.
कुठं घडलं हे?
खूप डेंजर.
वाडे बोलायच्या पुढे आहे मी सर.
अच्छा.
हो खूपच आम्हाला आता नाही का स्थानिक गुंड होते का कोण होते, पण आम्हाला खूपच जरा हे झालंय.
आपलं पॉकेट पॉकेट गेलं आपलं, पैसे होते त्याच्यामध्ये.
हा आमच्याकडनं पैसे पण काढून घेतलेत. तू घाबरू नको. हा हा आम्ही दोघे जण होतो. हो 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 साहेब, मी लोकेशन पाठवतो साहेब. हो साहेब, लवकर या.
थांबतो इथे म्हणून.
मी इथेच थांबलेलो आहे साहेब. हो
आत्माने चला, आपल्याला निघायचंय.
झाले आता बोल ना, येतील पोलीस आता.
विचित्र झालं
पण
भयानक होतं जे काही घडलं ते आपलं सगळं.
पण पुन्हा अशा ठिकाणी नाही यायचं असा.
नाही बापरे, नको, खरंच नको.
चल थांबूया थोडा वेळ. पण
बोला मॅडम.
साहेब, एक रान इकडे आहे, त्याच्या पाठीमागे एक माळ रान आहे, तिथे एका जोडप्याला लुटला आहे.
हम्म
आपण जायचं का पोलीस पार्टीला पाठवायचं?
नाही, आपणच नको. हनुमाने, गाडी काढा. सोनवणे, चला मान्यांना सोबत घ्या, चला निघ.
अरे आता येतच असतील पोलीस, जाऊया आपण, निघूया आता.
हो,
हम्म. बघा आता पोलीस
हो ना, पोलिसात
पोलीस आलेत का?
कोणी फोन केला होता?
साहेब मीच केला होता फोन.
बरं, काय झालं?
साहेब काय झालं, आम्ही इकडे फोटो वगैरे काढत होतो तर स्थानिक कोणतरी असतील आम्हाला जरा धमकवलं आणि आमच्याकडनं पैसे वगैरे काढून घेतले.
मग तुम्ही इथं कशाला आला होता?
साहेब जरा आलो होतो फिरायला, जरा म्हणलं निसर्गाच्या सानिध्यात जरा फोटो वगैरे सेल्फी घ्यावी जरा.
आणि पोलिसांना काम लावा असंच का?
नाही साहेब सॉरी.
ते गेले ते
या साईडलाच गेले ना ग, या साईडलाच गेले.
माने मॅडम, चला बघा तिकडे.
कोण बघायचं का?
नाही आपण नको, त्यांनाच जाऊ दे,
बरं
गेले असतील तिकडे.
का?
आता पोलीस आहेत, त्यांचं ते काम करतील.
काय हिला, सातशे रुपये भेटलेत राव.
किती बघा.
हे काय सातशे?
अजून दोनशे तीनशे टाका ते.
दोनशे तीनशे कशाला बोलतो राव, ये ना या. ए, एक काम कर, हे बघ अजून माझे पाचशे काय हो, सातशे अजून मी टाकतो, सकाळचे बी आहेत आपल्याजवळ. ठीक आहे, हे काय करा, एक खांबा आणि चकना काय हं?
हा, चकना आठवणी घेऊन ये ना, ते खांबाच घेऊन येशील फक्त.
अरे
ए थांबा रे, कोण रे तुम्ही? आलो ना कोणी? काय करताय तुम्ही इथं?
साहेब,
अरे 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 पकडलं ना. अरे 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 कोण रे तुम्ही?
साहेब,
अहो साहेब, अहो स्थानिक आहे साहेब आम्ही.
काय करताय इकडे? लुटमार करताय का तुम्ही?
गावातले
बघू का सोनवणे यांची अंगझडती घ्या.
हा ठीक आहे.
माने तुम्ही पण यांची घ्या. मॅडम तुम्ही त्यांना पकडा, तुम्ही त्यांची अंगझडती घ्या.
अहो साहेब, अहो साहेब आम्ही स्थानिक आहे इथले.
मोबाईल दाखव, चल.
ए, तुमच्या महाराष्ट्र पोलिसांच्या अंगात आहे.
हा अहो साहेब पण
द्या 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 मोबाईल द्या.
ठीक आहे, पंचनामा करून घ्या याचा.
हो
चला, आहे ना, चला या.
अहो साहेब, अहो कुठले लोक येतात काय काय करतात साहेब, आम्ही उलट तिथं.
या, या, त्यांना पकडा. चला, कुणी हलायचा प्रयत्न करू नका. चला.
सर, मी तुमचा खूप आभारी आहे. तुम्ही जे आम्हाला जे काही मदत केली त्याबद्दल मी खूप मनापासून आभार मानतो.
अहो, महाराष्ट्र पोलीस तुमच्या सेवेसाठी तत्पर असतात, परंतु तुम्ही सुट्टीच्या दिवशी असं फिरायला जाणं, निर्जन ठिकाणी फक्त दोघांनीच फिरणं, ह्या गोष्टी योग्य आहेत का? हे तुम्ही विचार करायला पाहिजे. कारण वेळ कुठली कशी येईल सांगता येत नाही. त्यामुळं प्रत्येकानं आपली काळजी आपणच घेतली पाहिजे, असं नाही का वाटत तुम्हाला?
नाही ना, पण काय करणार सर, आता हे आपण पाहता शहरामध्ये एवढे मोठमोठ्या बिल्डिंग झालेले, हे मोठमोठे आवाज वाहनांचे येणारे, ह्याच्यामध्ये कुठं असं काही निसर्गरम्य वातावरण भेटलं, थोडा कुठं वेळ भेटला, त्यामुळे आलो सर इकडे.
अ, अहो, पण ह्या गोष्टीला आपणच कारणीभूत आहे असं नाही वाटत का तुम्हाला? अहो, प्रत्येक माणसानं जर एक झाड लावलं तर एकशे चाळीस कोटी झाडं निर्माण होतील. आणि झाड हे नुसतं झाड नसतं, ती एक प्राणवायू देणारं एक अप्रतिम आपला हे असतं, अं, प्राणवायू असतो. त्यामुळं प्रत्येकानं एक झाड हे लावलं पाहिजे. त्यामुळे ही अशी वेळ येणारच नाही.
हो, मी आणि माझ्या परिवारातर्फे एक तरी झाड लावायची संकल्पना करतो आणि माझ्या मित्रांना पण ही संकल्पना तुमची सांगतो.
आणि म्हणून प्रत्येकानं आपली काळजी आपण घेतली पाहिजे. तुम्ही महाराष्ट्र पोलिसांना सहकार्य करा. महाराष्ट्र पोलीस सदैव तुमच्या पाठीशी आहे.
धन्यवाद सर. येऊ का आम्ही?
Thank you sir.